नमस्कार, मी दिव्या Anil Pulekar. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी आले पिचडोली या गावामध्ये. आज तुमच्यासाठी एक विशेष व्हिडिओ घेऊन येत आहे, जी खास करून जास्ती महिलांसाठी इम्पॉर्टंट आहे. तर ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज मी आले पिचडोलीमध्ये. पिचडोली या गावामध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ममता घाडगे म्हणून आहेत, तर त्यांना जाऊन आज आपण भेटणार आहोत आणि त्यांचा जो काही अनुभव आहे तर त्या आपल्याला सांगणार आहेत. तर आपण जाऊया ममता मॅडमकडे आणि ऐकूया त्यांचा अनुभव.
नमस्कार, मी ममता घाडगे, राहणार पिचडोली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. पिचडोली या ठिकाणी मी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. मागील एक वर्षापासून मी PCOD या आजाराने त्रस्त होते. डिसेंबर 2024मध्ये पाते सर यांच्याशी माझी भेट झाली आणि ही भेट माझ्यासाठी खरंच टर्निंग पॉईंट होती. या धावपळीच्या काळामध्ये डॉक्टरी करणं शक्य होत नाही, त्यासाठी टाळाटाळ होते आणि यूट्यूब आणि गुगलवरच्या उपचार पण तितकेसे फलदायक नसतात. पण सरांशी भेट झाल्यानंतर मला माझी समस्या तिथेच संपलं असं जाणवलं. कारण उपचारादरम्यान मला थायरॉईडने हजेरी लावली आहे हे समजलं होतं, पण सरांचे जे रेग्युलर उपाय होते त्यामधून हे खूप कमी प्रमाणाचं खूप कमी झालं आहे असं मला जाणवत होतं. संतोष सरांनी मला त्यांनी तयार केलेल्या सॅनिटरी पॅडबद्दल माहिती दिली आणि ते 3 महिने वापरण्याचा सल्ला दिला. पण मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की मला फक्त 1 महिन्याच्या वापरानेच खूप जास्त फरक पडला आहे. कारण यावेळेसच्या मासिक पाळीमध्ये ते पाळी येण्याआधीचं दुखणं, त्यानंतरचे परत 3 दिवस जो जो त्रास, मनस्ताप होतो तो कुठेच नव्हता. त्याचबरोबर जो उग्रवास त्यानं आणि रक्तामध्ये जाणवणाऱ्या गाठी त्या अजिबात नव्हत्या. मी खरंच सरांची खूप आभारी आहे की त्यांनी मला वेळेत भेट देऊन माझं उपचारासाठी होणारा खर्च, वेळ हे खरंच वाचवलं आहे. आणि खरं म्हणजे सरांना मी खूप खूप शुभेच्छा देते की ते खरंच खूप चांगलं काम करत आहेत. स्त्री हा समाजाचा कणा आहे, पाया आहे, स्त्रीमुळेच हा समाज आहे आणि ते स्त्रीला वाचवण्याचं जे काम करत आहेत ही खरंच एक समाजसेवा आहे. आणि या कार्यासाठी मला सरांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
तर परत एकदा तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आत्ताच ममता मॅडमनी त्यांचा जो काही अनुभव होता तो तुम्हाला सांगितला आहे. तुम्ही ते ऐकलाच असाल की किती गंभीर हा विषय होता त्यांच्यासाठी आणि किती तुमच्यासाठीही किती नवीन विषय आहे हा. तुम्ही ऐकूनच तुम्हाला कळलं असेल की त्यांना किती काही त्रास झाला असेल त्याच्यातून. तर तुम्हाला याच्यावरून एक कळतंय का की स्वयं ट्रेडर्सचा जो सॅनिटरी नॅपकिन आहे शार्लिन नावाचा, तो किती इम्पॉर्टंट आहे, त्याच्याने त्यांना किती आराम मिळाला हे तर त्यांनाच माहिती आहे. आणि जर तुम्हाला कोणाला जर काही त्रास होत असेल, कोणत्या समस्या तुमची जर असेल तर ती आम्हाला नक्की सांगा. त्या समस्येचे निवारण आम्ही नक्कीच करू आणि आमच्याजवळ संपर्क करायला मात्र विसरू नका. आणि जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.